तर या ठिकाणी मी नवलकोलच्या पानांची भाजी बनवली आहे, जी चवीला खूप छान लागते. तर नवलकोलची पानं टाकून न देता आपण अशा प्रकारे भाजी बनवू शकतो. तर चला तर मग नवलकोलच्या पानांची भाजी बनवायला आपण सुरुवात करूया. तर या ठिकाणी ताजा असा नवलकोल तुम्हाला दिसत आहे. तर नवलकोलला अलकुल असं पण म्हणतात. तर आपण नवलकोलची भाजी बनवूया. तर आपण नवलकोलची पानं बाजूला करून घेऊया. नवलकोलची पानं बाजूला करून घेतली आहे. तर साधारणपणे नवलकोलची पानं ही वापरली जात नाही. तर ह्या नवलकोलच्या कोबीची पानांची छान अशी भाजी पण होते. तर आपण या नवलकोलच्या पानांची भाजी बनवूया. पहिल्यांदा आपण ही पानं स्वच्छ अशी धुवून घेऊया. तर ही भाजी आपण आता निथळत ठेवूया. तर भाजीला लागणाऱ्या मिरच्या मी धुवून घेते. तर भाजीचे मी देठ कापून घेते. तर ही कोवळी अशी नवलकोलची पालेभाजी आहे. तर आपण भाजीसाठी एक कांदा बारीक कापून घेऊया.
चार ते पाच या लसूण पाकळ्या ज्या मी ठेचून घेणार आहे. तर भाजी आपण वाफवून घेऊया. पॅनमध्ये मी पाणी ठेवलं आहे. पाण्याला उकळी आली की मी भाजी पाण्यामध्ये वाफवून घेणार आहे. पाण्याला उकळी आली तर भाजी मी पाण्यामध्ये टाकते. आणि पाच मिनिटं भाजी मी वाफवून घेते. फोडणीसाठी मी कांदा आणि मिरची टाकते. तुम्ही इथे जिरा मोहरीची पण फोडणी करू शकता. तीन ते चार पाकळ्या लसूण ज्या मी ठेचून घेतले आहेत त्या टाकते. कांदा लसूण नरम झालाय. चणा डाळ जी मी भिजवत ठेवलेली होती ते मी दोन चमचे टाकते. हिंग सगळं टाकलाय मी, हळद. तर आपण चणा डाळ शिजण्यासाठी जरासं एक चमचा पाणी टाकूया. दोन मिनिटं झाले.
तर आता आपण वाफून घेतलेली भाजी यामध्ये मिक्स करूया. झाकण ठेवूया. झाकणामध्ये ठेवलेलं पाणी आपल्याला नंतर भाजी शिजवण्यासाठी वापरता येईल. तर दोन मिनिट झाले आहेत. तर आपण आता खोबरं टाकूया. भाजी शिजवण्यासाठी पाणी टाकूया आणि भाजी मंद आचेवर पाच मिनिट आपण शिजवून घेऊया. तर नवलकोलच्या पानांची भाजी खाण्यास खूप छान लागते. तर भाजीतलं पाणी सुकलंय. तर नवलकोलची पानं टाकून न देता तुम्ही अशा प्रकारे भाजी बनवू शकता, जी चवीला खूप छान लागते. तर माझी नवलकोलच्या पानांची भाजी बनवून झाली आहे, बघू शकता. नवलकोलच्या पानांची भाजी खायला तयार झाली आहे. जर माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.